महायुती सत्तेत विराजमान होईल. जवळपास सगळेच एक्झिट पोल महायुती सत्तेत येईल असं सांगतायत, पण खूप कमी एक्झिट पोल असे आहेत जे महायुतीचा आकडा 180 पार घेऊन जात आहेत. 150 ते 160च्या आकड्यात महायुती सत्तेत येईल, तीन पक्षांचं सरकार सत्ता स्थापन करेल असं बोललं जाऊ लागलंय. या आकड्यानंतर मात्र devendra fadnavis मुख्यमंत्री होतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. पण खरंच फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदासाठी भाजपला हे आकडे पुरेसे वाटतायत का? फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदासाठी भाजप कधीही दादा सोडून जातील अथवा कधीही शिंदे नाराज होतील अशा बहुमतानं फडणवीसांच्या हाती सत्तेची सूत्र देण्याची रिस्क घेईल का? मग फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं असेल तर भाजप हायकमांडला भाजपचा नेमका कोणता आकडा सेफ वाटू शकतो, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. सुरुवात करूया ती भाजप 70 ते 90 या आकड्यांपुरती मर्यादित राहिली तर काय होईल या शक्यतेपासून. भाजप साधारणपणे 80च्या दरम्यान आली, एकनाथ शिंदेंचा शिवसेना पक्ष 45हून अधिक जागा आणि अजित पवार गट 30 जागांपर्यंत गेला तर महायुतीचा एकूण नंबर होईल 155 जागांचा. आता या बहुमतात महायुती सत्ता स्थापन करणार असली तरी महत्त्वाचे फॅक्टर समोर येऊ शकतात. यातला पहिला फॅक्टर असेल तो एकनाथ शिंदेंचं आक्रमक राजकारण. एकनाथ शिंदे सहजासहजी आपल्या हातातून मुख्यमंत्रीपद जाऊन देणार नाहीत. सत्तेची सूत्र आपल्या हातात राहावीत म्हणून ते सर्वतोपरी प्रयत्न करतील. इथे शिंदेंच्या बार्गेनिंगसाठी महत्त्वाचा मुद्दा राहतो तो भाजपनं लढवलेल्या जागा. 140हून अधिक जागा लढवणारी भाजप 70 ते 80 पर्यंत येत असेल तर आपलंच नेतृत्व मोठं आहे असं शिंदे प्रभावीपणे मांडू शकतात. शिवाय आपल्याच नेतृत्वात जैसे ते परिस्थिती ठेवण्याची मागणी केंद्रात असणाऱ्या 7 खासदारांच्या बळावर ते करू शकतात. भाजपचा कमी आकडा देखील भाजपला बार्गेनिंग पॉवरमधून बाहेर काढू शकतो. दुसरा फॅक्टर असेल तो अजित पवारांचा. अजित पवार देखील एकनाथ शिंदेंकडे मुख्यमंत्रीपद जावं या मानसिकतेचे नाहीत. एकतर मराठा लीडर म्हणून एकनाथ शिंदेंसोबतच स्पर्धा अजित पवारांना राहणार आहे. त्यातही शिवसेनेपासून वेगळं होत शिंदेंनी जास्त नंबर आणल्यानं अजित पवारांना एकनाथ शिंदेंचं थोरलेपण सातत्यानं सहन करावं लागतंय. अशावेळी भाजपच्या मागे राहून मुख्यमंत्री भाजपचा चालेल पण एकनाथ शिंदे नकोत या भूमिकेत अजित पवार जाऊ शकतात. पर्यायानं युती डिस्टर्ब होऊ शकते. एकनाथ शिंदेंना devendra fadnavis नकोत आणि अजित पवारांना एकनाथ शिंदे नकोत या समीकरणांमध्ये कमी नंबर असतील तर भाजप नवा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी देण्याची खेळी करू शकते, जेणेकरून सत्ता संतुलन साध्य करत एकनाथ शिंदे आणि अजित पवार नव्या मुख्यमंत्र्यांच्या अंडर उप म्हणून काम करण्यास तयार होऊ शकतील. नाहीतर अजित पवारांच्या माध्यमातून शरद पवार आणि महाविकास आघाडी नव्या समीकरणांच्या आखणीला लागू शकते. थोडक्यात हे दोन फॅक्टर विचारात घेतले तर फक्त नंबर असून चालत नाही, तर हे नंबर बहुमतात असणं आवश्यक ठरतं. आता भाजपचा किमान आकडा किती असावा जेणेकरून भाजपला मुख्यमंत्री पदावरचा दावा स्ट्रॉंग ठेवता येतो, तर तो आकडा किमान 100 आमदारांचा लागेल. 100 आमदार भाजपचे निवडून येत असतील, त्यातही ज्या देवेंद्र फडणवीसांवर मराठा आरक्षणातून आरोप करत ज्यांना रिजेक्शन बॉक्समध्ये टाकण्यात आलं त्याच फडणवीसांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होत असेल तर दुसरं तिसरं कोणीही मुख्यमंत्री होणार नाही, ते एकटे फडणवीसच असतील जे मुख्यमंत्री होतील. आता हे नेमकं कसं, तर एक तर 100 आमदारांचा आकडा फडणवीसांनी मेंटेन केला तर हे निर्विवादपणे एकट्या देवेंद्र फडणवीसांचं यश आहे हे मान्य करावं लागेल. शिंदेंनी आपल्या कितीही जागा खेचल्या किंवा अजित पवारांनी कितीही दावे केले तरी फडणवीसांच्या स्ट्रॅटेजीची आणि त्यांच्या नेतृत्वाची चर्चा होऊ शकते. अशावेळी कोणते फॅक्टर कसे काम करतील ते समजून घेऊयात. एक तर भाजप 100च्या वरती आल्यास मित्र पक्षांची पॉवर कमी होईल. भाजप 100च्या दरम्यान असेल तर छोटे पक्ष, मित्रपक्ष आणि अपक्ष यांचा आकडा 15 ते 20 दरम्यान असू शकेल. या आमदारांच्या पाठिंब्यावर भाजप 125 पर्यंत जाईल. पर्यायानं सत्ता स्थापनेसाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा रोल कमी होईल. या समीकरणांमध्ये ना अजित पवार महायुती सोडून जाण्याची रिस्क घेतील ना एकनाथ शिंदे घेतील. भारतीय जनता पक्षाकडून सत्तेत जो वाटा मिळतो तो घेण्याकडे या दोन्ही पक्षांचा कल राहील. मित्र पक्षांची ही कमी झालेली पॉवरच फडणवीसांसाठी महत्त्वाची असेल. 100 जागा आल्यास फडणवीसच मुख्यमंत्री होण्यासाठी दुसरा फॅक्टर वर्कआउट होईल तो फडणवीसांच्या नेतेपदाचा. लोकसभेच्या पराभवानंतर देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व योग्य नसल्याचं मत अधोरेखित केलं जात होतं. त्यांनी आपल्या राजीनाम्याची शक्यता देखील बोलून दाखवली होती. मात्र 100च्या वरती भाजपचा आकडा हे एकट्या फडणवीसांचं यश असेल. हे यश घेऊनच फडणवीस आपल्या लॉंग टर्म राजकारणाची आखणी करू शकतात. या आकड्यामुळं फडणवीस पुढचे 5 वर्ष स्थिर सरकार चालवू शकतील. जर का 5 वर्ष स्थिर सत्ता राबवण्याचा कॉन्फिडन्स भाजप आणि फडणवीसांकडे नसेल तर ते कोणत्याही प्रकारे आपला राजकीय बळी देणार नाहीत. या उलट केंद्रातलं आपलं महत्त्व वाढवून घेत थेट भाजपाध्यक्ष सारख्या पदावर आपली पोझिशन सेट करतील. थोडक्यात 100चा आकडाच फडणवीसांना स्थिर करू शकतो आणि या स्थिर सरकारमधूनच फडणवीस आपलं राजकारण सेट करू शकतात. अन्यथा स्वतः देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री पदाचा त्याग करताना आपल्याला दिसू शकतात. आता शेवटाकडे जाताना मुद्दा उरतो तो म्हणजे भाजप हायकमांडचा रोल काय असेल. भाजप हायकमांड 70 ते 80 जागा भाजपला मिळाल्यास एकनाथ शिंदे अथवा पक्षाच्या अन्य व्यक्तीकडे मुख्यमंत्री पदाची धुरा सोपवू शकतात. अपेक्षित जागा न मिळाल्यानं भाजपनं त्याग केला असंही भाजप आपल्या केडरच्या नेत्यांना सांगताना दिसू शकते. पण 100च्या वरती आकडा आल्यास भाजप हायकमांड कोणतंही कारण देऊन मुख्यमंत्री पदापासून दूर जाऊ शकत नाही. गतवेळी भाजपचे नंबर असूनही एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. याचा सर्वात मोठा फटका भाजपला बसला. यावेळी मात्र तितकेच नंबर असूनही मुख्यमंत्रीपद कॉम्प्रोमाइज केलं तर या निर्णयाचा मोठा फटका भाजपच्या हायकमांडला बसू शकतो. फडणवीस स्पर्धक वाटतात म्हणूनच त्यांना सत्तेतून बाहेर ठेवलं अथवा भाजपनं मुख्यमंत्रीपद सोडलं असा मेसेज केडरला जाऊ शकतो आणि या शक्यता भाजप संघाच्या पातळीवर, पक्षाच्या केडरच्या पातळीवर सहन करू शकणार नाही.
पर्यायानं जास्त नंबर आले तर काही हो, भाजपलाच मुख्यमंत्री पदावर दावा करावा लागेल आणि या समीकरणात 100 जागांचा दावा घेऊन फडणवीसच मुख्यमंत्री झालेले पाहायला मिळतील. थोडक्यात भविष्यात काय होणार हे आकडेच ठरवतील. जरी महायुतीनं बहुमताचा आकडा क्रॉस केला तरीही फडणवीसांना मुख्यमंत्री होण्यासाठी किमान 100चा आकडा गाठणं गरजेचं असेल. ते याचसाठी. तुम्हाला काय वाटतं, भाजप सत्तेसोबत आपला व्यक्तिगत 100चा आकडा पार करेल का? devendra fadnavis महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.